रोशने, ए रोशने, झाला का हो स्वयंपाक वा? रोशने, आवाजही नाही देत बाई ही वाली तर. हा, आवाजही नाही देत. काय माहित का राग आला का काय ते इले. हा, हिच्यासोबत त्या दिवशी जोरात बोलली का नाही म्हणून राग आला का तर काय माहित.
आई आज गेली नाही कामावर तू?
काय रे, जाईन नाही तर नाही जाईन, ते काय बांधी लाव का मी? कामावर रोजच गेली पाहिजे का? एखाद दिवस सुट्टी नाही घेऊ का मी?
एकाच दिवस काय देवा रोजच घेत जा, जाऊच नको, जाऊ दे. तुला कोण म्हणते हो जाय म्हणून? आ, तू बायाच्या मागं मागं जाता आणि कामही करता म्हणून म्हणलं बा. हा जाऊ दे बापा.
अरे जातो जातो, पण हे रोशनी काय करू राहिली आणि काय नाही का? हा, किती वेळची तिला आवाज देऊन राहिली, झाला का नाही झाला स्वयंपाक तर काय माहित. हा, मग म्हटलं भाकर बांधतो आणि डब्बा डुब्बा बांधून करतो आणि जेवतो म्हणलं थोडीशी आणि जातो बायाच्या इकडं. आ, त्याला काढतो म्हटलं बायाले रस्त्यानं, तर हे बी बोलून नाही राहिली, आवाजही नाही देऊन राहिली.
रोशनी आवाज नाही देऊन राहिली का ना? काय झालं रोशनी? आहे रोशनी.
काय माहित काऊन नाही देऊन राहिली आवाज. जाऊन पाय बरं, जाऊन पाय स्वयंपाक घरात, विचार बरं तिले झाला गेला का तर स्वयंपाक जा.
अरे रोशनी इथे नाही आहे स्वयंपाक घरात. आई रोशनी तर इथे नाही आहे हो स्वयंपाक घरात. कुठं गेली त्या बहीण मावी? गेली का तिच्या मायच्या घरी रागा रागात? आई बोलली गेली तिले तर काय सांगता नाही येत बा तिचं वालं. हाय तशी रागीट थोडीशी. तर इकडं मागं गिंग असं पाहतो. अरे रोशनी तू इथं बसली? आई तुला तिकडे आवाज देऊन राहिली ना.
हो बसली, घरात मला बरोबर नाही लागू राहिलं होतं, गुदमरल्यासारखं लागू राहिलं होतं, तर बसली इथे येऊन. काऊन नाही बसू का?
नाही नाही बस ना बस ना, तुला कोण नाही म्हणलं? काय नाही, आई म्हणत होती का स्वयंपाक झाला का म्हणे, म- मला म्हणे जाय म्हणे अं, स्वयंपाक घरात र- रोशनी आहे का तर पाय म्हणे. मी पाहिलं तो दिसली नाही मले, म्हणून म्हणलं मी का बा अं, काय झालं, मग इकडं आलो मी तुला पाहिले.
झाला ना स्वयंपाक गिंपाक झाला, इकडे बसली थोडीशी हवेशीर. आता थोडं गमन नाही राहिलं. आता तुम्ही तर सर्व कामाले जा, मला एकटं एकटंच राहावं लागते, तर बसली आता माझ्या कामच आहे इकडं, बसतो मी. एखादी वेळेस राणी आली तर आली, ते शाळेतून लवकर आली तर, नाही तर मग एकटीच बसतो मी. पिंकी येते बा कधी कधी. काऊन वा? आ रोशने, काय झालं वा? पोटात गीतात दुखून राहिलं का हो? रोशने, का तुला माझ्या बोलण्याचा राग आला हो? हो वा? नाही नाही, राग गीग नाही आला जी, तुमच्या बोलण्याचा राग नाही आला. मी ना स्वयंपाक केला, आता तुम्ही मला बाकीचे काम करूच नका म्हणता, तर भाजीनं पोळ्या बनवून ठेवल्या आणि बसली इकडं. आता आता तुम्ही वावरात जाईन बा म्हटलं तर बसली मी इकडं. आणि तर काय बोलावं मग आता, तुमची घाई राहते जायची आणि तुमच्यासोबत बोलू शकत नाही, आणि सूरजजी तर त्याच्या कामावरच राहते, तर मग मी काय करू, तर बसली इकडं. असं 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 आहे का? तू म्हणशील तर राहतो बा आज घरी. घरी राहू का? हा हो रोशनी, बरं नसन लागत तुझे तर घरी राहतो आज. हा नाही नाही, कायले आपलं निंदन चालू आहे आणि तुम्ही कायले घरी राहता, बायाच्या मांग पाहिजे. माई आई येणार ना आज, मामा तर गेले कालच्या कालच. अ, हो का, त्या मामा गेला का? हो आलते ना इथं, अं, जायच्या वेळेस भे भेटायला आलते मामा. म्हणे म्हणे कसं आहे तब्येत, का आहे, असे तसे विचारत होते. मी म्हणलं बरी आहे.
बरं बरं, पाय राग नको मानू रोशनी. हा, तू माझ्यावाल्या बोलण्याचा मी त्या चांगल्यासाठीच सांगतो रे बा. हा रोशनी, तू ना प्रेमानं ऐकतच नाही हो माया मतानं. हा, तुले चांगलं सांगितलं ना प्रेमानं तर ऐकतच नाही. पाय बरं, आता तुले रागात सांगितलं ना तर बरोबर तू ना फक्त स्वयंपाकच केला, बाकीच्या कामाला हात नाही लावला. मग तसंच म्हणतो मी, हेच दिवस राहते आरामाचे. मी आता पाय बरं, मला जा लागते म्हणून मी स्वयंपाक अं, तुले तरी त्यावर टाकून देतो स्वयंपाक, नाही तर मी स्वयंपाकही नसता करायला लावला तुले. पण आता उभ्या उभी तेवढ्या नाही तर तेच तर बरं नाही वाटत. आता तुझे दिवस भरून राहिले तर मलाच बरं नाही लागत. पण आता काय करतो, माईवाली मजबुरी आहे, मला बायाच्या म, आई एकटीकडून एवढं होत नाही. अं, नाही जी आई, तसं नाही, माझ्याकडून होते ना, होते तर मग करायला काय आहे, होऊन राहिलं माझ्याकडून. आणि काय करावं लागते, भाजीनं पोळ्याच करावं लागते ना. आता तेवढंच तर दिलं तुम्ही काम, बाकीचे त्याला हातही लावू देत नाही तुम्ही. मग तेवढंही नाही करू का मी? तेवढं तेवढंच अं, करतो, एवढं काही नाही. मग उभ्या उभी होते जी माझ्याकडून, एवढं काही नाही. आणि असं काही नाही, मला तुमचा राग गीग नाही आला.
बरं मग मी जातो न, काही असलं गिसलं ना कमी जास्त तर मला फोन करतो हा रोशने.
हो बाई, सूरजले की फोन करजो. हा, आणि थांब, मी राणीच्या घरी जाता जाता राणीच्या घरी जातो आणि राणीला सांगतो का बा रोशनी जवळ जाऊन बसजो म्हणून थोडीशी. हा, बरं नाही लागत तुले तर? बरं बरं, ठीक आहे ना. अंजनी बाई, ए अंजनी बाई, अंजनी बाई व आली वा आली आली. कोण चंदा होय का वा? चंदा होय का? अ, हो हो, चंदाच होय, चंदाच होय. बाहेर तर या बाई. आमाय चंदा, बोल ना हो, काय झालं? आजही नाही येत का हो तू वावरात? आ निर्मलबाईच्या वावरात नाही येत आज तू? आमाय तेच तर विचारासाठी आली वा अंजनी बाई, तेच तर विचारासाठी आली. काय विचारायचं आहे त्याच्यात? अं, दुपारून नाही जात अं, निर्मलाबाईच्या. मी म्हणलं सकाळी सकाळी लावलं बा निर्मलाबाई ना तर दुसऱ्याच्या काढते का काय का बा म्हटलं निंदन दुपारून, असं वाटलं. तर मला वाटलं कोणाचे आहे ना कोणाचे नाही. माझ्या स्वयंपाक पाणी की झाला बा म्हटलं, आता जेवायच्या पहिले विचारून येतो म्हटलं, म्हणजे मग अं, बरं होते. नाही नाही, निर्मलाबाईच्याच जायचं, कोणाच्या जायचं, निर्मलाबाईच्याच जावं लागते. आज अं, थोडंसं राहिलं तर अर्ध्या इकडं जाणार आहे कालच्या वावरात आणि बाकीच्या मग सगळ्या दोन तीन बाया इकडं लावणार आहे अं, आणि बाकीच्या सगळ्या परतामध्ये जाण- जाणार आहे. तर तू चाल ना आमच्यासोबत इकडं, नाही तर मग परतामध्ये चाल जा. कुठेही येतो बापा, ह्या वावरात नाही तर त्या वावरात. इकडल्या इकडं किती जण चालल्या? इकडं तिघी जणी चालल्या. बरं मग मी जातो, ये मग तिकडं. हो येतो ना, येतो ना. माय दोन तीन पोळ्या राहिल्या टाकाच्या. माय बाई अजून वाचच आहे, भात करतो मी, मला नाही वेळ लागत.
चहा बहीण तर काहीचा थांबू नाही इथं. आ घरी जातो म्हणलं तर कधी थांबते न कधी नाही हा पाऊस. अरे थांब ना रे राजा, थोडस थांब ना. अय राजा पावसा थांबणार रे बिचाऱ्या, मला घरी जाऊ दे आणि मग ये जो बद्ध बद्ध लागेस. बापा रे, काय पाऊस वाढला रे. हा हो रे, अय श्याम्या, काय पाऊस वाढला रे, किती वाढून राहिला रे पाऊस. अबे पण तू एवढ्या पावसात काय करून राहिला बे? हा मी घरी जायचा अटकलो इकडं. आ तू पावसात हिंडून राहिला मस्त इकडं तिकडं. अबे तेच त्या घरी येऊन राहिलो होतो मी. आज काम बंद ठेवायचं म्हटलं, रोशनीचा मूड नाही लागून राहिलं. ते बी मला आज नाराज दिसली. बरोबर आहे ना बे, घरी कोणी आहे नाही, रोज रोज जाते आणि ते एकटी बोर होते, तर म्हणून आज घरी राहू म्हटलं. तसंही पाऊस आहे आपला चालू आणि पावसात थोडंसं काम बरोबर चालत नाही. हा दहा वेळा बसते अं, कामगार आणि उठते ना बसते ना उठते ना बसते पावसाच्या ना. मी म्हटलं आज बंदच ठेवावं. बंद ठेवतो काम आज? हो म्हणूनच सांगायला आलो त्या घरी का बंद ठेवतो म्हणून. मी म्हटलं त्या फोन इथं लागून नाही राहिला बे, काऊन बे काय झालं फोनले? अबे डिस्प्ले गेला ना त्या मोबाईलचा, मग दुरुस्त करायला टाकला, डिस्प्ले गेला त्या मोबाईलचा. डिस्प्ले गेला त्या मोबाईलचा म्हणून सोय बी लागून नाही राहिला फोन. किती वेळचा मी म्हटलं याच्या घरी, आता मला एवढ्या पावसात यायला लागलो त्या घरी, पाय बरं मस्त घरी बसलो होतं. हा रोशनीला अजून सांगितलं नाही मी घरी राहतो बा म्हणून. हा मी म्हटलं जाऊ दे येले ना मग नंतरच सांगतो, आता सांगत नाही म्हटलं सध्याच, आईले की जाऊ द्या म्हटलं. काऊन रोशनीची तब्येत बरोबर नाही का? अबे रोशनी तब्येत बरोबर आहे, पण ती गुमसुम गुमसुमच आहे आज. काऊन तर तिले आईनं रागवलं का नाही त्या दिवशी, दोन तीन वेळा रागवलं माय मायनं. माय माय बी कधी कधी दुसऱ्याचं ऐकते आणि काही बी हे करते. हा तर तिले माहित नाही, ती रागीक नाही आला म्हणा म्हणत होती, ती राग नाही आली आला म्हणून, पण ते का नाही असं म्हणजे चेहरा पाडला तिनं, बरं नाही ह्या अशा ह्याच्यात, तर अशा ह्याच्यात कसं खुश राहिले पाहिजे माणसानं, तर थोडंसं राव म्हटलं तिथं तिले वेळ द्यावा आज. ठीक आहे ना, ठीक आहे, तसंही बी या पावसात तुझे काम निघणार नाही काही. हा तर राहू दे ना मग, राहू दे. अं, घनश्याम दादाही आला आहे घरी. घनश्याम दादा आला? घनश्याम दादा आला का रे? ती वहिनी आली असेल ना मग, छाया वहिनी आली असेल ना? नाही ते नाही आली, वहिनी नाही आली, घनश्याम दादाच आला. ते कायचं तरी त्याचं भांडण झालं म्हणते, आई सांगे बा मला, मला दादाने नाही सांगितलं, आईने सांगितलं भांडण झालं म्हणे त्याचं, तर आला दादाच. चहा बहीण माबी गेलास काय ते भाऊ तिथं? हा तिथं गेलास काय रे, सासूरवाडीला आलेच काय पाहिजे. कोण सांगन का अक्कल? हा कोण सांगन त्याले, त्याले अक्कल असती तर गेला काय रे असता तो. जाऊ दे आता आली ना अक्कल. आणि मग तुझी वहिनी येणार नाही वाटते नाही? तिचं काय माहित का, शहरातली बाई ते, तिचं काय माहित, येन येन नाही तर काय जाईन कुठं. हा तर पोराला नाही आणू दिलं ना तिनं, वहिनी पाय ना किती छाकती आहे माई वहिनी. हा लेकराला नाही घेऊ दिलं. अरे लेकराला नाही आणू दिलं, रुद्र आला नाही का मग घरी? नाही ना रुद्र आला नाही, रुद्र आला तर घरी गमते. हा काका काका करत राहते इकडं तिकडं, मार फिरवा त्याला गाडीवर, गाडीवरच बसते निसता. हा मला रुद्र आला तर गमते, पण आता रुद्रला नाही आणलं त्यानं दादानं. यन यन वहिनी यन तुझी वाली राहन किती दिवस मग आता तुझी वहिनी मग अं, मायच्या घरी राहते का वेगळे वेगळे राहत होती वाटते ना? नाही रूम सोडली म्हणते दादा ना, मग आता ते गेली वहिनी तिच्या मायच्या घरी. किती दिवस अं, राहीन मायच्या घरी आता? जाऊ दे दादाला सांग टेन्शन नको घेऊ म्हणा, येते म्हणा वहिनी, किती क- हे करणार आहे. हो ते बी आहे, त्या माहीत नाही बी इथंच राहिली असते मस्त. हा दोघे नवरा बायको तर नाही, एवढं मोठं घर आहे, सर्व आहे, काही नाही, बाहेर अक्कलच राहत नाही. हा चांगलं जीवन ना अं, जगत नाही त्या भलतेच इकडं त्याने ना असं. जाऊ दे आता काय बोला, बोलून काही फायदा नाही, म्हणून तर त्याच्या दोघांच्या मधात पडत नाही बे मी कधीच. त्याचं होऊ देतो, इथंही राही ना तर दोघांचं चालू राही कुरकुर कुरकुर कुरकुर, त्याच्या मधात बोलच नाही मी.
आपण काय नाही बोलत नाही याच्या मांदात. अगं आपल्या जे अजून झगडे लागायचे ते त्याचे दोघं दोघं आईले सांगू मी बोलत नको जातो याच्या मांदात बा म्हणून, मग आई बोले नाही त्याचं त्याचं मग ते निस्तर. मग दोघांच्या मधात बोलायला नाही परवडत, कारण की नवरा बायको मग चांगले होते आणि मग तिसरा माणूसच वाईट होते, म्हणून दोघांच्या मधात बोलायलाच परवडत नाही. तेच तर बे, मग त्याच्यामुळे मी काही बोलत नाही. पण मग माई वहिनी माझ्यासोबत चांगली राही म्हणा, असं काही नाही, चांगली गिंगली आहे तशी स्वभाव ते बरी आहे, पण मग ते त्याचं दोघाचं म्हणून आपण मधात नाही पडत. अबे हा पाऊस कधी थांबते बे? अबे तुला एक गोष्ट राहिली सांगायची. कोणती बे? ते काल मी माझी गाडी बंद पडली होती तर नाही का अं, एका माणसाने लिफ्ट मागितली, चांगला होता बे, हँडसम एक नंबर होता दिसाले. हा आणि तो निघाला राणीच्या कॉलेजचा सर. तो म्हणे म्हणे तुमच्या गावातली पोरगी आमच्या शाळेत शिकते म्हणे, कॉलेजमध्ये शिकते म्हणे. तर मी म्हणलं हो बा, आता एकच पोरगी आहे आपल्या गावातली म्हटलं कॉलेजमध्ये जाणारी, बाकी तर मग अं, श- शहरात जाते, सिटीत जाते, तर त्या दहावीपर्यंत वालेस आहे. हा तर एक कॉलेजमध्ये आपली राणीच जाते का नाही? तर तो म्हणे हो हो राणी. अभि मग मी त्याला सांगितलं, आता निघाल माझ्या तोंडातून तिचं लग्न झालं होतं बा, चांगली पोरगी आहे असं तसं. एवढा शॉक झाला तो, माहित नाही त्याचं त्याला माहित काहून तर बोललंच नाही तो वेळपर्यंत. हो का बे? अं, काय म्हणे राणीविषयी तो? जाऊ दे, तुला सांगून काय फायदा, तसा बी तर तू काही राणीचं तू तर काही आहेच नाही ना. सांग ना बे, सांग ना, अय सूर्या सांग ना, सांग ना थोडंसं. अबे तो राणीविषयी विचारत होता कसं काय असं तसं सांगितलं मग मी त्याले, तिचं लग्न झालं होतं, मग तिची सोडचिठ्ठी झाली. तो तो एवढा कोमात गेला का नाही, लय वेळपर्यंत बोललाच नाही लेकाचा. राणीवर लाईन घेईन तर नसन मारत रे, पोटी दिसायला चांगली आहे, कोणी लाईन मारते तिच्यावर. मला थोडंसं तसंच वाटलं. हा म्हणून म्हणलं तुले, जर तुला प्रपोज नसून केलं ना, ना राणी तुम्हाला नसून ती आलं तर करून टाक तिच्यासोबत लग्न. काही बोलतो का बी, लग्न झालं ना तिचं. आम्ही तर सोडचिठ्ठी झाली ना मग आता. तरी पण माय आई की माय भाऊ घेऊ मागून काय, आणि तिचा बापही देते का नाही देत. एक तर मी तुझ्या संग मिस्त्री कामात क मिस्त्री काम करतो, काय माहीत तिले तिचा बाप देते नाही देत. कोण नाही देत, तू काम तर करतो ना, काय चोऱ्या तर नाही करून राहिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना गावगाड्यातलं पोरगं आहे, माहीत आहे त्याले कसं आहे स्वभाव काय आहे बा म्हणून. आता जर देत नाही ना तिचा बाप तुले, समजा त्यासारख्या पोराले तिच्या बापासारखं मूर्ख बाप कोणताच नाही मग. काय माहीत च्या बहीण माय बिन तर काय माहीत, तुला खरंच सांगू का, पण मला राणी आवडते रे सूरज. मग एवढा काय विचार करतो, प्रपोज कर पहिले तिले, माहीत पडते ती तिच्या बापाचं नंतर पाहू आपण, पहिले तिले प्रपोज तर कर. अरे म्हणलं होतं एक दोन वेळा तिले, ते माझ्या गोष्टीत मजाकच समजते ते का. आता सिरियस मध्ये म्हणून पाय चांगल्या याच्यात काय तो आता काय होते तर मग, नाही तर काय तो सर बाजी मारून देईन बरं, लक्षात ठेवतो. हो अहो, एक नंबर आहे दिसाले तो, मग काय दिसते बढिया तो.
आज तर घरी कोणीच नाही आहे आणि मी कॉलेजमध्ये नाही गेली आज पावसाच्यानं. चल अं, रोशनीच्या घरी जाऊ का, तिला तरी थोडं बरं वाटत. त्याच्या पहिले ना सरले फोन करतो एक. फोनही नाही लागून राहिला सरचा, काहून फोन नाही लागून राहिला तर काय माहीत. अजून एक वेळा लावून पाहतो.
रिंग जाऊन राहिली पण फोन नाही लागून राहिला. रिंग जाते पण फोनच लागून नाही राहिला. काहून तर फोनच उचलून नाही राहिले सर. काहून तर फोन काहून नाही उचलून राहिले सर? मला तर आता सरसोबत बोलल्याशिवाय गमूनही नाही राहिलं. रोज एक ना एक फोन लावतो तर आता किती दिवस झाले सरसोबत बोलून. हां, आता त्याचा फोन नाही आला तर मला कसं तरीच वाटते, गमतच नाही. असं वाटते काहीतरी खाली खालीच वाटते ह्या सरचा फोन नाही आला तर. रोज फोन ये त्याचावाला. हा, निघायच्या पहिले कॉलेजमधून निघायच्या क घरून निघायच्या पहिले फोन ये आणि कॉलेजमधून निघाल्यावर घरी पोचल्यावर फोन ये. आणि आज तर दिवसभर झाला एकही फोन नाही आला. हां, काहून नाही आला? थांब बरं, अजून एक वेळा लावून पाहतो. हो, कामात असून नाही तर. अरे उचलूनच राहिले नाही सर फोन. काहून उचलून नाही राहिले सर फोन? एवढ्या कामात असन का सर? असू शकते, कामात असू शकते सर. जाऊ दे, उद्या शाळेत गे उद्या कॉलेजमध्ये गेल्यावर माहीतच पडत काहून नाही उचलून राहिले तर. आता थांबला बाई पाऊस. आता थांबला. सकाळपासून पिरपीर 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 चालू होता पाऊस. हा, थांबायचं नावच नाही या पावसाचं. आम्ही बबिता काय ना काय झालं बबिता, काय झालं? आजी मी म्हणलं घरात जा बा, बसा घरात. आता पावसाचे थेंब अजून यान काय सांगता येते काय पावसाचा आभाळ तर आहेच भरून. बसा म्हटलं घरात थोडस. हा, पिंकी तर गेली शाळेत. हा, पिंकी आल्यावर तिला जेवण घेऊन दे जाजी थोडस. हो जी आई, द्यान का थोडस जेवण गिवण? तसं मी झाकून ठेवलं, ताट बनवून ठेवलं तिच्यासाठी, झाकझूक करून ठेवलं मी ना गॅस ओट्यावर. तर थोडस ताटच आहे तर ते देऊन दे जा तिले. हा अमाय, मी का माझ्या नातीला जेवण नसतं दिलं का हो बबिता? हा, ताट करून काय रे ठेवलं वा? घेतलं असतं ना मी ना, दिलं असतं ना. हा, जेवलं असतं दोघे आजा नात्या. आम्ही जेवली थोडीशी, पण मग नंतर लागते बिचारी मला भूक थोडीशी. हा, तर तिच्यासोबत जेवायला मला बरं वाटते. हा, पिंकी सोबत तर दोघे आजा नात्या जेवलं असतं. काय रे ताट बनवून ठेवलं तुला? नाही, मी म्हणलं ते पोटी सांडसून करते का नाही, हा म्हणून ताट अं, बनवून ठेवलं. आणि तुम्ही मग अं, अंदर अं, स्वयंपाकघरात तुम्हाला दिसते नाही दिसत म्हणलं. आणि लाईटची बटन बंद राहते, चालू करून ठेवू का लाईट नाही तर किचन मधला? अमाय, अं, बंद करून ठेवला का लाईट तुला? हो बबिता, बंद करून ठेवला. हो जी, बंद केला लाईट. थांबा, मी जाताना का नाही चालू करून ठेवतो. आणि का नाही अं, प्याचा गुंडा आहे ना, त्याच्यावर नाही का पोळ्याची टोपली ठेवलेली आहे मी ना. आणि का नाही गॅस वट्ट्यावर नाही का अं, भाजीचा गंज ठेवला. आणि पिंकीसाठी मी का नाही ताटही बनवून ठेवलं. तर अं, दे जा तिले ताट हा बनवलेलं. आणि तुम्हाला लागलं तर तुम्ही घे जा ती, तसं आहेच हा बनवलेलं. आता पिंकीचा बाप येतेच म्हणा जेवण करायला, तर अं, ते आले तर तेच देते. पण मग अं, नाही आले लवकर तर मग पिंकी आली लवकर तर मग पिंकीला देऊन दे जा तुम्ही. अहो देतो बिचारे मी, नाही ठेवतो त्या पोरीला उपाशी, देतो. एवढं टेन्शन नको घेऊ बबिता, देतो ना मी. नाही जी, तसं नाही, तसं नाही, तसं नाही म्हणत मी, तसं नाही म्हणत तुम्हाला. बरं दे जा, दे जा तुम्ही जेवण द्या. आणि उद्यापासून ताट नाही बनवून ठेवत जाईल, ग- भाजीचा गंज आणि पोळ्यात टोपली गॅस ठेवत ठेवत जाईल, नाही तर मग इकडं आपल्या टीव्हीच्या रूममध्ये आणून ठेवत जाईल. दोघे आजानाचा जेव जेवत जा.
बरं बापा, आणि जा ना, तुला वेळ नाही होऊन राहिला का आता? आ, वेळ नाही होऊन राहिला बा? आता आज उशिरा निघून राहिला वाटते नाही पावसाचे ना? हा, नाही तर रोज तर लवकरच निघते बा, आज लय उशीर झाला. पाऊसच होता ना सकाळपासून, रिम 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 रिम. हो, जायची इच्छा नाही होती माईवाली, पण आता बाईचं निंदन आहे ना, एक एक बाई कमी होईन तर मग जाच लागते. आता पाणी असो का पाऊस असो. हा, थांबला ना आता, आता येणार म्हणून वाटत तर नाही, पण काय सांगता नाही पावसाचं. नाही, जाय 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 ना, जाय ना बापा, जाय ना, निंदन महत्वाचं आहे, जा जा. बरं, जातो मी. आणि पाहिजा मग, लक्ष ठेव जा घराकडं आणि कुत्रं गित्र जाऊ नका देऊ घरात. हा, घरात गेले म्हणजे दरवाजा लावून दे जा. आणि पिंकी नाही तर दरवाजा तसाच टाकून जाते बरं. हा, बाहेर खेळायला गेल्याला जाऊ नका देऊ तिले पावसाचं. अन पडली गिडली, घसरली गिसरली, तिचा बाप मग मलाच बोलन जी आई. नाही नाही, ते आली का तिले जाऊ देत नाही ना मी. हा, आल्याबरोबर तो दरवाजा लावून देतो आणि घरातल्या घरातच ठेवतो तिले. टीव्ही लावून दे. हा, आणि घरातल्या घरात ठेवतो, डाऊट देत नाही तिले. थांब ना, डाऊट देत नाही. अ, करते विचार मला, चको चको करते ती पोरगी वाला, शायनी आहे ती पोरगी. हा, लयच बदमाश आहे बाबीचा ती पोरगी आहे पिंकी. <laughs> हो जी, बदमाश लय आहे ती पोट्टी, लयच बदमाश आहे ते. हो, चको गिको करत असन तुम्हाला, चको चको गी करत असन, बरोबर आहे. पण तुम्ही काय करजा आता, तुम्हाला सांगतो एक आयडिया चांगली. ते आली, तिनं दप्तर टाकलं का तुम्ही त्याने अंदरून दरवाजा लावून द्यायचा. हा, लावून द्यायचा आणि तिला बाहेरच जाऊ द्यायचं नाही. हा, मग तवा राहते ते घरात चुपचाप. हा, जाऊ द्यायचं नाही. ते तुम्हाला लाडाई गोडाई करत आई, जाऊच नाही द्यायचं. नाही नाही बाबिता, मी जाऊ देत नाही तिले. हा, जाऊ देत नाही, कारण का मला माहित आहे आता ते आता राहून राहिली ना तिच्यासोबत तर मला तिचे नखरे माहित आहे आता कशी करते ते माझ्यासोबत तर. हा, म्हणून मग आता बरोबर समजली मी तिच्यावाला. आता ना तिने बरोबर जागेवर आणतो मी, पाय ना तू. हा, बरोबर जागेवर आणतो तिले. माझ्या लेकरासोबत खेळते काय, कुटते काय, मारामारी करते काय माझ्या दिवसभर. आधी यानं मारलं, आधी त्यानं मारलं, अशीच तर करत चालते. माय कंटाळून येत अं, गेली बापा मी. नुसती सांगते, नुसती सांगते, आधी असं झालं, आधी तसं झालं, आधी तसं झालं करते. आम्ही डाम नाही घेऊ देत बिचारे. हा, पिंकी डाम नाही घेऊ देत मला. हा, अशीच करते. अजी तशीच करते ते, मॅट करते ती पोरगी, तिच्या बापाला वाटते खोटं. चला बरं, मी जातो. हा, चला मग, तिकडून आल्यावर करू लागेच गोष्टी. जातो मी आणि पाहिजा घराकडे लक्ष द्या. कुत्रं गित्र पाहिजा पण. हा, कुत्रं फिरत राहते बरं. हो, जा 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 जा, तू जा.